बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती उत्सव संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे अकोला शहरामध्ये सुद्धा गोरनायकण बंजारा महिला संघटना यांच्यातर्फे अग्रसेन चौकातील वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी बंजारा पुरुषांनी अरदास म्हणून संत सेवालाल महाराज यांना भोग देण्यात आला व आरती म्हणून सांगता करण्यात आली.
याडी जगदंबे माया, घडी घडी करू नमन, बापू रे तारी छाया, आरती सेवा भाया. याडी जगदंबे माया, घडी घडी करू नमन, बापू रे तारी छाया, आरती सेवा भाया. सरसी कोठारी बापू भगती तू दो देवी न बापू रे, तू तो बचन मारी दो, कोणी गुरु कोणी सारी वाट बांधली दो.
आरती सेवा भाया.
याडी
जगदंबा माया, घडी घडी करू नमन,
बापू रे तारी
छाया, आरती सेवा भाया.
अवतार ब्रह्मचारी तू न आयो हारी, जागो दिलो नर नारी, प्रीती वेगी जग भरी, आरती
सेवा भाया. जगदंबा माया, घडी घडी करू नमन,
बापू
तारी छाया, आरती सेवा भाया.
अवतार ब्रह्म सेवा भाया से लागलो बापू सागरे ती भेटो.
आरती सेवा भाया.
याडी जगदंबा माया, घडी घडी करू नमन, बापू
तारी छाया, आरती सेवा भाया.
बादशाची डोलराई हार कोणी आई, बाबू मातेर लढाई, तांडो जागे गोरबाई.
आरती सेवा भाया. जगदंबा माया, घडी घडी करू नमन, बापू तारी छाया, आरती सेवा भाया.
आरती तारी ओवाळ, सोन फुल
आरती सेवा भाया. याडी जगदंबा माया, घडी घडी करू नमन,
बापू
तारी छाया, आरती सेवा भाया.
याडी की
आज 15 फेब्रुवारी आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराज यांची आम्ही जयंती गोर नायक संघटनेकडून आणि संपूर्ण बंजारा बांधव, akola जिल्ह्यामधले संपूर्ण बंजारा बांधव, माझ्या महिला भगिनींनी आम्ही सेवादास महाराज जयंती साजरी करत आहे वसंतराव नाईक स्टेडियम इथे. आणि 1739 गुत्ती बिलारी येथे संत सेवालाल महाराज यांचा जन्म झालेला आहे. त्यामुळे 15 फेब्रुवारी आम्ही प्रत्येक तांड्यामध्ये, पूर्ण गावागावामध्ये संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करत असतो. आणि प्रत्येक ठिकाणी भागवत सप्ताह असतो. रोज सकाळी काकडा आरती निघते आणि त्या पद्धतीने आम्ही संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी उत्साहाने साजरा करत असतो. इथे सगळ्या जमलेल्या आमच्या महिला भगिनी गोरनायक संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि akola जिल्ह्यामधल्या काही महिला भगिनी सुद्धा, आमचे बंधू पण इथे आहेत. आणि सेवादास महाराजांनी असे चांगले वाक्य सांगून गेलेले आहे, जाजो छाजो पचच मांजो. हा शब्द म्हणजे आधी कोणत्या व्यक्तीला त्याचा परिचय करून घ्यायचा, त्याच्याकडनं आधी माहिती करून घ्यायची, त्याच्यानंतरच त्याच्यावर विश्वास करायचा, त्याचा अर्थ असा होतो. त्यांचे असे अनेक उदाहरण आहेत, ते कदाचित म्हणजे सगळ्यांना माहितीच असेल. कारण ज्यावेळेस संत सेवालाल महाराजच्या जिभेवर जगदंबा मातेचं हे होतं, म्हणजे वास होतं, त्यामुळे सेवादास महाराज जे शब्द सांगायचे तर तो शब्द खरं ठरायचा. ज्या त्यावेळेस संत सेवालाल महाराजांनी सांगितलं होतं की रपिया कटोरो पाणी वकिय, तो आज खरोखर ही परिस्थिती आहे की आपण पाणी विकत घेऊन पितोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज जिथे तिथे म्हणजे भावाभावात पटत नाही, हे सगळे भरपूर असे वाक्य संत सेवालाल महाराजांनी सांगितलेलं आहे. एवढं आम्ही सगळ्या महिला भगिनी दरवर्षी इथे संत सेवालाल महाराजांची जयंती उत्साहाने साजरी करतो आणि करणार, आणि प्रत्येक तांड्यात सुद्धा आमची संत सेवालाल महाराजांची जयंती आम्ही साजरा करणार आहे. आमच्या महिला भगिनीकडून सगळ्या बंजारा बांधवांना, akola जिल्ह्याच्या बंजारा बांधवांना सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. एवढं बोलून मी गोर नायक संघटनेची प्रदेश महासचिव म्हणून लता आत्माराम राठोड बोलत आहे. एवढं बोलून मी थांबते. जय सेवालाल. गोर नायकाचा गोर नायका संघटनेचा जय सेवालाल.
विजय असो. विजय असो.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.